लिंबाचे लोणचं बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो लिंब घेतले आहेत. ताजे हिरवेगार असे लिंब आहेत हे. तर आता हे लिंब आपण स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेऊयात. हे बघा, सर्व लिंब मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतले आहेत. आता हे लिंब आपण छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेऊया. एका लिंबाच्या 4 फोडी होतात, तर असे कट करून घ्यायचे, एकदम छोट्या फोडी करून घ्यायच्या. तर सर्व लिंब मी अशा प्रकारे कट करून घेतले आहेत, एकदम एकाच आकारामध्ये कट झाले आहेत. तर त्यामध्ये मी 1 चमचा मीठ घेतला आहे आणि 1 चमचा हळद घेतली आहे. सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आता ह्यामध्येच मी चिमूटभर हिंग घेतली आहे, हिंगामुळे छान चव लागते. मिक्स करून घेतले. आता परत एकदा मी मीठ घालत आहे. मीठ हे जास्तच घालायचे. अर्धा किलो लोणच्यामध्ये मी कमीत कमी 5-6 चमचे मीठ घातले आहे. मिक्स करून घेऊ आता हे व्यवस्थित. आणि हे आपण एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवूयात. प्लास्टिकच्या डब्यातच भरून ठेवायचे. कमीत कमी 2-3 दिवस हे झाकण लावून ठेवायचं लोणचं. आता परत एकदा मी 1 चमचा मीठ घालत आहे. कमीत कमी 6 चमचे झाले आहे मीठ. त्या व्यवस्थित असे आपण झाकण लावून हे परत एकदा हलवून घेऊयात. हे बघा, असे मस्त असे हलवून घ्यायचे. आता 2-3 दिवस आपण असेच हवाबंद डब्यात ठेवू. 3 दिवस झाले आहेत. हे बघा, मस्त असे मीठ हळद लोणच्यामध्ये लिंबामध्ये मुरली आहे. तर आपण आतमध्ये जे पाणी राहतं ते सर्व पाणी आपण गाळून घेऊयात चाळणीने. पाणी थोडंसुद्धा ठेवायचं नाही, सर्व पाणी गाळून घ्यायचे. तर आपण आंबट गोड लोणचं बनवतात ना, त्यासाठीच मी येथे 1.5 वाटी गूळ घेतला आहे. अर्धा किलो लिंबाला 1.5 वाटी गूळ हा लागतो. आंबट गोड असं लोणचं आहे, खूप छान आणि टेस्टी लागतं, चटकदार. तर पाणी गाळून घेतलं आहे. आता आपण ह्यामध्येच गूळ घेऊयात. गूळ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचा लिंबाला, एकदम असे मिक्स करून घ्यायचा गूळ.
आणि इथे मी तिखट घेत आहे, लाल तिखट 3 चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, जास्त किंवा कमी. तर मी ते 3 चमचे लाल तिखट घेतलं आहे. हे सुद्धा मिक्स करून घ्यायचे. परत एकदा मीठ घेतलं आहे मी. आता व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. आपण गॅसवर ठेवूयात आता. हे बघा, गॅसवर ठेवलं आहे मी. आता जोपर्यंत ह्याचा पाक होत नाही तोपर्यंत मस्त शिजू द्यायचे. पाक होईपर्यंत छान असे शिजवून घ्यायचे. जेवढं जास्त आपण शिजवतो तेवढं जास्त मध्ये मुरतं तो आणि नंतर खूप छान लागतं. हे बघा, मस्त असा पाक झाला आहे. मध्ये जे बिया शिल्लक राहिल्या असतील त्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे पाक झाला आहे लोणच्याचा. तर आपण चेक करून घेऊया. तर एक तारी होईल अशापर्यंत करायचा का, एक तार झाली आहे. तर आपलं लोणचं छान पद्धतीने शिजलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, मस्त असं लोणचं झालं आहे आपलं. खूप छान मस्त वर्षभर टिकतं, एकदम चटकदार आणि चटपटीत लागते. आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.